शिवशरणार्थ तथा नमस्कार शिवभक्त बंधू भगिनींनो. आपल्या देशामध्ये सबदेवन का बडा देव म्हणून महादेवांचा, शिवांचा उल्लेख आपण करतो. या शिवाला प्रसन्न करायचं असेल आणि त्याच्यातनं आपल्याला आध्यात्मिक आणि प्रापंचिक वरची पायरी गाठायची असेल, प्रगती साधायची असेल तर शिवस्तुती जशी महत्त्वाची आहे तसं शिवलीला अमृतातील नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्यांचं स्मरण आणि जर आपल्याला प्रत्यक्ष स्मरण नाही घडलं तर कमीत कमी या ओव्यांचं श्रवण म्हणजे त्या दररोज ऐकल्या तरी पाहिजेत. त्याशिवाय मला असं वाटतं की आपल्याला जीवाला शिवापर्यंत पोहोचता येत नाही आहे आणि म्हणून या व्हिडिओतनं मी त्या नित्य पाठाच्या बेचाळीस ओव्या आपल्यासमोर मुद्दाम या निमित्तानं ठेवणार आहे. तर त्या ओव्या अशा पद्धतीच्या आहेत ज्या शिवलीला अमृतामध्ये आलेल्या आहेत, ज्याचं दररोज आपण या ठिकाणी पठण केलं पाहिजे आणि जर आपल्याला वाचणं नाही झालं तर कमीत कमी हा व्हिडिओ श्रवण तरी केला पाहिजे. मी आपल्यास खात्री देतो की असं जर आपण केलं तर आपल्याला मनशांती लाभायला निश्चितपणे वेळ लागणार नाही आहे. तर ओव्या अशा आहेत. ओम नमोजी शिवा अपरमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबता जगद्गुरु. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिसलोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत, अमर काया होत यथार्थ. औषध नेनता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निज जन तारकात्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामातीता.
हिमाचल सुता मनरंजना । स्कंद जनका शपरी ध्वज दहना । ब्रह्मानंदा भाललोचना । भवभंजना महेश्वरा। हे शिवा वामदेवा अघोरा । तत्पुरुषा ईशाना ईश्वरा । अर्धनारी नटेश्वरा । गिरिजारंगा गिरीशा। धराधरेंद्र मानसर सरोवरी । तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी। तवापार गुणांसी परोपरी । सर्वदा वर्णिती अन्माय अन्माय। न कळे तुझे आदिमध्यावसान । आपणची सर्व करता कारण। कोठे प्रगटसी याचे अनुमान । ठाई न पडे ब्रह्मादिका ठाई न पडे ब्रह्मादिका। जाणोनी भक्तांचे मानस । तेथेची प्रकटसी जगन्निवास। सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिसी। सदाशिव ही अक्षरे चारी । सदा उच्चारी ज्याची वैखरी। तू परम पावन संसारी होऊनी तारी तरांते। बहुत शास्त्र वक्ते नर प्रायश्चित्तांचे करीती विचार। परी शिव नाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता आगळे। नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत। त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा। जय जयाजी पंचवदना महापाप द्रुमनिक्रंतना मदमस्तर कानन दहना निरंजन भवहारका। हेमाद्री जामाता गंगाधरा सुहास्य वदना कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा। नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानव दमना दयानिदे। जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनी वरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा। तुझ्या लीला विचित्र कोटी भानु तेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयीमूर्ते परमानंदा परम पवित्रा परात्परा पंचदश नेत्रा पशुपते पयफेन गात्रा परममंगला परब्रह्मा। जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रती आगाध नीती कतिलीसे। जय जय भस्मोधुली तांगा योगी ध्येया भक्त भवभंगा सकल जनाराध्य लिंगा नेई वेगी तुझ पासी। जेते नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह पुर उत्तम आणि दान धर्माधिकार। जेते शिवनामाचा उच्चार ते ते कैचा जन्म मृत्यू संसार। त्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकिले कळी काळा।
जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचनना क्रोध जलध प्रभंजना लोभांधकार चंड किरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दमनग भेदका सहस्त्र नयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्य जीर्णोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदिती शक्रद्रोहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणोनी अपवित्र लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्रतयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे. निगमागम वर्णिती जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादि कंध विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदश नयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिशी भोळे भाविका ऐसी कीर्ती आलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरणरी घालू असे मी दिन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. म्हणून भावे तुझ लागून शरण घालू असे मी दिन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी काढून संरक्षी. अशा पद्धतीनं या दररोज आपण बेचाळीस ओव्यांचं जर पठण केलं म्हणजे वाचन केलं किंवा श्रवण केलं तर निश्चितपणे आपल्या मनाला मनशांती लाभून आध्यात्मिक आणि प्रापंचिक आपली ऊर्ध्वगती आपल्याला प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त करून इथेच व्हिडिओला पूर्णविराम देतो. <clears throat> जय शिवशरणार्थ.